बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील जोगवडी या गावामध्ये. मित्रांनो, जोगवडी फाटीवरती दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. अं, या मैदानाचं नाव आहे संत बाळूमामा केसरी मैदान. तर मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. सदाशिव सिद्धू पाले, मोरगाव.
आपण आयोजक आहात या मैदानाचे.
हो.
दादा, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
संत सद्गुरू बाळूमामा केसरी जन्मोत्सव निमित्त हे मैदान आपण पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसला ठेवलेलं आहे, संपन्न होत आहे.
हं. आयोजित केले. तर मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे.
कधी पाहायला मिळेल आम्हाला सोशल मीडियावर परवानगी?
उद्याच भेटेल, उद्या संध्याकाळपर्यंत.
संबंधित परवानगी देणाऱ्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली आहे का?
हो, ओके ओके झाले
प्रांत, तहसील व पीडब्ल्यू पीडब्ल्यू डी व इतर विभागाकडनं बर, आता अं, मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
झालेली आहे, सगळं होत आलेली आहे. पहिले एक लाख अकरा,
हं.
दोन नंबर एकाहत्तर, तीन नंबर एक्कावन्न, चार नंबर एकतीस, पाच नंबर एकवीस, सहा नंबर पंधरा आणि अकरा सातवा.
हं. सातवा. आणि प्रवेश फी किती?
अकराशे रुपये.
आणि क्वार्टर फायनलचं कसं काय नियोजन आहे?
क्वार्टरला पहिला अकरा, दुसरं सात, पाच, चार, तीन, दोन, दोन आणि प्रत्येकी दोन डाली.
हं. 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 हा, बरं, अजून दुसरं काय बक्षिसाचं अजून काय नियोजन आहे का?
क्वार्टरला बी प्रत्येकी दोन डाली आहेत आणि फायनलला बी प्रत्येकी दोन डाली आहेत.
हा. बरं, कसा प्रतिसाद भेटतोय आता सध्या? किती गाड्यांची नोंद झाली दादा?
आता आजपासून नोंद चालू झालेली आहे.
बरं, आज सकाळपासून किती गाड्यांची नोंद झाली?
एक पाच पन्नास गाड्यांची नोंद झालेली आहे सकाळपासून.
किती, पन्नास का किती?
हो, पन्नास पन्नास गाड्यांची.
बर, तर आता सध्या ह्या मैदानाची पावसाची स्थिती काय?
ह्या मैदानाची ह्या हा पट्टा जिरायत असल्यामुळं पावसाचं काही एवढं नाहीये.
बर.
आता बी तुम्ही फाटी बघू शकता, फाटी बी आपली सगळी क्लिअर आहे.
बर. बर.
जरी थोडाफार जरी पाऊस आला तरी मैदान होऊ शकतं.
हम्म.
आणि आता तुम्ही तर बघताय फाटी तर चांगलीच आहे.
हम्म. या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
लवकरात लवकर नो नाव नोंदणी करून घ्यावी ही विनंती आहे.
हं. बर, खाली सुट्टीच्या तिथे झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
अं, झेंडा पंचाचं काम कालिदास आपा घाटे त्यांना सहकार्य करतील का अं, बाळासाहेब खोमणे.
बर, आणि मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
दुसऱ्या मैदानाचं समालोचन अं, सुनील मोरे, मयूर तळेकर, तुषार नाळे, परवीन घाटे.
हं. हं. खाली पंच म्हणून या मैदानात कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव महादेव तावरे.
आपलं नाव? बरं, आपण पण आयोजक आहात मैदान.
हो, आयोजक आहे.
दादा काय सांगाल आता ही ह्या फाटीवरती किती मैदान संपन्न होते?
ह्या फाटीवर हे पाचवं मैदान संपन्न होत आहे.
आदतची किती झाली?
आदतचे पहिले एक झालं, आता हे आदतचं एक आणि ओपनचे तीन झाले.
तीन मैदान झाले. बरं, आता सध्या फाटीची स्थिती कशी आहे?
फाटीची स्थिती चांगली आहे, म्हणजे पाऊस काही नाही आहे आता, चार दिवस झालं पाऊस बंद आहे.
बर, बंद आहे. आता आपण वळूयात मित्रांनो मैदानाकडे. मैदानात एकूण किती फाट्या आहेत?
मैदानात एकूण दहा फाटे आहेत.
बरं, आणि फाटीच्या आत आतमधलं अंतर?
फाटीच्या आतलं अंतर चौदा फूट.
बरं, आणि त्याचबरोबर आदतचं मैदान, त्यामुळे पल्ला किती ठेवलाय?
सेक आदतच्या मैदानासाठी साडेआठशे फूट पल्ला आहे.
बरं, परफेक्ट मोजलाय टेपनी.
हो, परफेक्ट पल्ला आहे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबणार आहेत?
अ, खाली सुट्टीच्या तिथं दहा गट थांबतील.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
एक सहाशे ते सातशे फूट जागा आहे.
मैदानाला बॅरिकेड कसं असणार आहे?
अ, पश्चिमेच्या बाजूला एकूण शंभर टक्के बॅरिकेड राहणार आहे आणि पूर्वेच्या बाजूला पन्नास टक्के राहील.
पश्चिमेच्या बाजूला एकूण किती टक्के बॅरिकेड, पूर्वेच्या बाजूला? बरं, त्याचबरोबर पश्चिमेच्या बाजूला लांब वरती त्या विहिरी आहेत, त्या विहिरीचं कशा पद्धतीने नियोजन केलं जाणार आहे?
विहिरीच्या बाजूला सगळ्या टॉयले लावणार आहेत.
ट्रॉल्या लावणार, सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्या काळजी घेतली जाणार.
हम्म. हो, शंभर टक्के काळजी घेतली जाईल.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टी आहे, खाली कॅमेरा आहे.
बरं, कॅमेरा आहे ना? त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
अ, निकाल रेषेला दोन कॅमेरे आहेत.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी इथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हो, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची, पशुवैद्यकीय अधिकारी, मैदानाचे लॉट कधी काढले जातील,
हो, पिण्याच्या पाण्याचे टँकर बी आहेत. हो, अधिकारी आहेत. मैदानाचे लॉट आदल्या दिवशी काढले जाते, एक साडेआठच्या पुढेच.
किती वाजता साधारणतः? बरं, आता सध्या कसा प्रतिसाद भेटतोय नोंदीला?
नोंद आत आजपासून चालू आहे. एक पन्नास एक गाडींची नोंद झाली.
झालेली आहे. बरं, त्याचबरोबर दादा या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक असं काय आहे का?
धोकादायक निर्माण करणार तर घटक काही नाहीये, पण जरी काय आलं तरी आपण त्याची आदल्या दिवशी सगळी व्यवस्था करू.
बरं, तसेच या मैदानात काय तांत्रिक त्रुटी अडीअडचणी असतील तर या मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी सगळ्या पूर्ण केल्या जातील का?
हो हो हा, सगळं योग्य ते बंदोबस्त केला जाईल आणि मगच मैदान चालू केलं जाईल.
योग्य तो बंदोबस्त केला जाईल? आयोजक या नात्याने तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात काय आव्हान कराल दादा?
आजच मैदान आहे, वासरांसारखं रान पळण्यासारखं आहे, फाटी बी चांगली आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे, म्हणजे लवकर लॉट काढले जाते.
चालतंय, धन्यवाद दादा. त्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका कमिटी मेंबर नाना गोरडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल, आयोजकांनी मैदानाची तयारी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
अं, तयारी तर उत्तम चाललेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या फाटीवरती मैदान झाले त्यामुळे फाट्या बिट्या सगळ्या व्यवस्थितच आहेत.
हां
आणि दुसरं एक विशेष सांगायचं म्हणजे श्री संत बाळूमामा केसरी या नावाने मैदान आहे जन्मोत्सवाचं. आणि विशेष ह्याचं असं आहे की त्यांनी काय केलेलं आहे, ज्या आपण अं, नाही का फायनल आणि क्वार्टर फायनलसाठी ज्या ढाली आहेत ना, त्या ढाली पूर्ण तिथं आदमापूरला जाऊन, म्हणजे आयोजकांनी आदमापूरला जाऊन तिथं अं, ते- त्यांच्या हस्तीतनं पूजा करूनच आणलेल्या आहेत त्या ढाली. म्हणजे जो फायनलला पात्र होणार आहे त्यांना डायरेक्ट आदमापूरची पूजा झालेल्या ढाली त्यांनी तसं हा तिथं केलेलं आहे.
मिळणार त्या पद्धतीने नियोजन केलं.
हम्म.
बरं, आपण आता वळूयात या मैदानाच्या नियमाटींकडे. संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के जे आपल्या अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि आमच्या तालुका कमिटी म्हणजे जो नियम आपल्याला स- आहे तो संघटनेच्या पूर्ण म्हणजे नाही का सगळं ते नियमाप्रमाणेच होईल.
ब- ह्या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयव निकाल दिला जाईल?
अं, निकाल बैलाचा जो समोर कुठलाही भाग येईल, अवयव पुढे येईल, त्याच्यावरती निकाल आहे.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैला शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन गेलं तर घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के ती गाडी आम्ही बाद देणार आहे.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी?
एक हा पाच गटाचा अवधी राहील.
बरं, जेवढे गट खाली जातील तेवढे ना त्या परिस्थितीनुसार.
हो हो ते काय आता जर दहा गट गेले तर दहा गटाचा राहील, ते गट पूर्ण पळून येतोवर, आणि पाच गेले तर पाच राहील, ते पूर्ण पळून येतो.
हां, आणि पाच गेले. बरं, त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने?
त्यांना आम्ही सेमी सेमीला चाल देणार आहे.
त्याचबरोबर सेमी फायनलला जर समान गाड्या उतरल्या तर
सेमी फायनलला जर त्यांचं कॉम्प्रोमाइज झालं दोघांचं तर नाही तर मग दोघांपैकी एका चिठ्ठी टाकून ती गाडी फायनलला घेणार आहे.
आदतच्या संदर्भामध्ये जर कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर कशी नियमावली असणार आहे?
अं, तर सुरुवातीला तर आम्ही काय करणार आहे, आमचा एक पंच आणि जे नंबर टेकर आहेत त्यांना दात चेक करायला लावणार आहे. जरी कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर ते आपण बघून ते हे करू आपण.
डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती आणि ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली?
पूर्ण पूर्ण दिवस ते पूर्ण दिवस. अं, त्यांनी ते पहिल्या कुठल्या गटात पळालाय ते आणि आत्ताचं ते जर क्लिअर झालं आमच्या लाईव्हला बघून, म्हणजे नाही का आपल्या लाईव्हला बघून जर क्लिअर झालं तर ते आपण गाडी बाद देणार.
लॉबी टचचा कसा निर्णय असतो?
लॉबी टचचा जो संघटनेचा नियम आहे, एक बैल
लॉबी टचचा निर्णय अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा असा आहे की लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीनं.
हम्म बाद हो ते तेच
बरं, त्याचबरोबर इतर कोणतंही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
म्हणजे पाच पाच गटाचाच, हा पाच ते दहा गट, हा जेवढे गट खाली गेले तेवढ्याच ऑब्जेक्शन आहे.
किती गटाचा कालावधी असेल? पाच ते दहा गट, म्हणजे जसे जेवढे गट खाली जातील. फायनलच्या फेऱ्यामध्ये एखाद्या चालकाने जर गाडीचा चावा घेतला तर तिला रोख रक्कम बक्षीस मिळणार का? ती गाडी निकालास पात्र राहणार का?
नाही नाही ती गाडी निकालास पण पात्र नाही आणि बक्षिसाचा पण काही विषय नाही ते.
बरं, सध्या आता इथली स्थिती कशी नाना?
सध्या आत्ता तर सध्या पाऊस नाहीये, पण जर अं, म्हणजे तसं काय वाटलं तर आम्ही वेळोवेळी अपडेट देऊ, तुमच्या मार्फत देऊ, आमचे जे आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्यांच्या मार्फत.
जी टॅगिंगचे जी टॅगिंगचे फोटो, जी टॅगिंगचे व्हिडिओ सगळे प्रसिद्ध केले जातील ना?
हो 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 शंभर टक्के कुठल्याही बैलगाडी मालकाचं नुकसान होऊन देणार नाही. जर आम्हाला जर पा थोडाफार पाऊस झाला तर मैदान होऊ शकतं, पण जर जास्त प्रमाणात पाऊस झाला तर ते शंभर टक्के आम्ही तुमच्या मार्फत किंवा आपल्या ग्रुपच्या माध्यमातून माहिती देऊ.
आणि परवानगी?
परवानगीची प्रोसिजर त्यांचं आत्ताच बोलणं झालं, त्यांचं एक थोडं सहा उद्या संध्याकाळपर्यंत परमिशन भेटेल.
तर अं, आपल्या महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना एवढंच मी विनंती करतो की लवकरात लवकर नोंद करा, पावसाचे दिवस आहेत, जेणेकरून अं, कमिटीला, तालुका कमिटीला सहकार्य करा. आपल्याला आदल्या दिवशी लवकर लॉट काढून सगळ्यांना सोपं होईल असं आम्ही हे करू.
अं, सुट्टीच्या तिथं पट्टी तिथं कशी नियमावली?
ते संघटनेचा जो नियम आहे का नाही, जो पाय हा अखिल भारतीय अखिल भारतीय जे आपले म्हणजे आताच नाही, मोरगावचे जे मैदान झाले ते सगळे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने झालेत आणि हे पण त्यातलंच एक होणार.
संपूर्ण मैदान म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघ. चालते, धन्यवाद ना.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.